का बरं?
वाघ
नाही नाही, तिकडं आपण ये इकडं कुत्रं येते तिकडं कुठं ठेवायचं? बसन गपचूप आजी. हा, हे कुत्री इकडं राहणार ते तिकडं.
ते सांगून ऐंशी सगळे नाही होते.
बस झाले. मला वाजलं रात्री.
तुला काय ते जीव नाही.
आ
तुला काय जीव नाही करणार.
नाही, मला वाजलं नाही थंडी म्हणलं. मग अंगात जर्किंग राहते ना, आज मी घातलं नाही, कटाळा आलाय तिकडं मोर आहे. जय जाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार. शीतलताई, झालं का जेवण? रामकृष्ण हरी. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. जेवण झालं का तुमचं? एक नंबर लाईक केलंय, धन्यवाद. एवढा का उशीर लाईव्ह घ्यायला? काय नाही, असंच चाललं होतं फोन.